मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त 500 रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News. Nashik महापालिका शिक्षण विभागाचा भोंगळ कारभार उघड. सामाजिक सभागृहात भरतात शाळेतील दोन वर्ग, त्याच ठिकाणी आजूबाजूला दारूच्या बाटल्या विद्यार्थ्यांना दिसतात. हा प्रकार आहे प्रभाग क्रमांक 8 मधील मनपा शाळा क्रमांक 17 मधील. नाशिक महापालिका शिक्षण विभागाच्या वतीने महापालिकेतील सर्व शाळा डिजिटल केल्याची घोषणा करण्यात आली. मात्र प्रभाग क्रमांक 8 मधील शाळा क्रमांक 17 मधील विद्यार्थ्यांना दारूच्या बाटल्या पाहून अभ्यास करावा लागतो अशी परिस्थिती आहे. कामगार नगर, गुलमोहर कॉलनी या परिसरामध्ये पहिली ते आठवीपर्यंत नाशिक महापालिकेची शाळा आहे. मात्र त्यातील चौथी आणि पाचवीचा वर्ग दुसऱ्याच एका ठिकाणी सामाजिक सभागृहात भरतो. या सामाजिक सभागृहातील शाळेची दुरावस्था झालेली आहे. शाळेच्या इमारतीच्या खिडक्या तुटलेल्या आहेत, नळाला गळती लागलेली आहे, मोठ्या प्रमाणात कचरा आहे. विद्यार्थ्यांना बाथरूम स्वच्छ करावे लागते, विद्यार्थ्यांना आजूबाजूचा परिसर स्वच्छ करावा लागतो. मग नाशिक महापालिकेचे शिक्षण विभाग नेमके काय काम करतो हा प्रश्न उपस्थित होत आहे. विशेष म्हणजे या शाळेपासून काही अंतरावर देशी दारूचे दुकान आहे. हे दारुडे या दुकानातून दारूच्या बाटल्या आणतात आणि शाळेच्या मोकळ्या परिसरामध्ये दारू पितात आणि बाटल्या त्याच परिसरामध्ये फेकून देतात, असा आरोप सामाजिक कार्यकर्ते व भारतीय जनता पार्टीचे नाशिक शहर चिटणीस महेंद्र शिंदे यांनी केला आहे. यावेळी दीपक आरोटे, दत्ता पाटील, आनंद पाटील, धीरज खोळंबे, दत्ता ढोकळे, विशाल साळवे, ज्ञानसिंग ठाकूर, शिवम तिवारी, कुलदीप दुबे, सुयश उशीर, हर्षल पाखरे, दर्शन शिंदे, रोहित पेखळे उपस्थित होते.
सकाळी सकाळी बोलवलं की ओपन स्पेस जो आमचा आहे तो डेव्हलपमेंटसाठी मान्य जे सीमाताई हिरे आहे त्यांना त्या संदर्भात काही आपल्याला ते डेव्हलपमेंट करता येईल का, तर ते बघण्यासाठी आम्ही इथे आले असता आम्ही बघितलं की बाजूलाच महानगरपालिकेची जी इथं गेल्या 15 वर्षापासून शाळा आहे, तर शाळेतली काही मुलं मागच्या बाथरूममध्ये काही करत होती, ती पाणी घेऊन काही ते साफ स्वच्छ करत होती. तर जाऊन बघितलं तर तिथे लक्षात आलं की ते बाथरूम अक्षरशः वाईट कंडिशनमध्ये आहे, तिथे एवढी दुर्गंधी आहे. आणि त्याचबरोबर शाळेमध्ये मग शाळेमध्ये आलो, मग शिक्षकांशी बोललो, तिथे लक्षात आलं की बघा इथे ही जी कंडिशन आहे, इथे खिडक्या तुटलेल्या आहे, काही गज बाहेर निघालेला आहे, बेंचेस बॅड कंडिशनमध्ये आहे, त्याचबरोबर इथे लाईटसुद्धा नाही आहे. म्हणजे महानगरपालिकेची जी शाळा आहे ती गेल्या 15 वर्षापासून इथे आहे आणि इथे कुठलीच मुलांना सुविधा नाही, संरक्षण भिंत नाही, वॉल कंपाऊंड नाही, इथे कोणी म्हणजे वॉचमन नाही किंवा मुलांकडे लक्ष ठेवण्यासाठी. आणि त्याचबरोबर इथे बघितलं असेल पुढे ते पाणी पण लिकेज होत आहे. आज डेंग्यूचा पूर्ण नाशिक शहरावर किती प्रभाव होता हे आपण सर्वांनी बघितलं आहे. आणि इथं जे पाणी लिकेज आहे, इथे जे पाणी लीक होते, ह्या कुठल्या अधिकारी हे करतात त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. त्याचबरोबर ह्या शाळेला लवकरात लवकर ह्या सर्व सुविधा पुरवल्या पाहिजे आणि त्या जे जे कोणी अधिकारी असतील त्यांनी त्यांचे मुलं ह्या शाळेत टाकावी ना. इथे कामगारनगर परिसरातील इथे बाजूचे गोरगरिबांचे मुलं येतात, ते इथं शिकतात, त्यांना इथं शिक्षण भेटतंय का ते इथं त्यांचं आरोग्य धोक्यात आहे हे महानगरपालिकेने पाहावं आणि लवकरात लवकर ह्यावर कारवाई झाली पाहिजे, नाहीतर आम्ही याच्यावर तीव्र आंदोलन करू.
मद्याचं देखील या ठिकाणी काही बाटल्या.
त्याचबरोबर जेव्हा महानगरपालिकेची शाळा जेव्हा संपते दुपारून इथे मुलं येतात, जे इथं बाजूलाच देशीचं दुकान आहे. आता कलेक्टर साहेबांनी ते देशीचे परवाना कसं काय दिला? इथे 25 मीटरलाच देशीचं दुकान आहे आणि त्याचबरोबर तिथली लोक बाटल्या घेऊन इथे येऊन बसतात, इथं दारू पितात आणि सकाळी इथं वर्ग भरतो. ही जर परिस्थिती आपल्या ह्या नाशिक शहरामध्ये अशी असेल तर इथं आयुक्त साहेबांनी इथं लक्ष दिलं पाहिजे आणि आम्ही आयुक्त साहेबांना लवकरच भेटून या संदर्भात निवेदन देणार आहोत.
नाशिक शहरातील सर्व शाळा डिजिटल आहे, मात्र हिची परिस्थिती काय पाहिली आपण?
सर्व शाळा डिजिटल आहे, पण इथे तर लाईटच नाही आहे भाऊ. त्या संदर्भात तुम्ही बघितलं असेल तर इथे बेंचेसची कंडिशन एकदम वाईट आहे आणि डिजिटल हा खूप लांबचा विषय आहे.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.